नमस्कार मंडळी, Sheetal Lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण आज पत्ता कोबीचे मस्त क्रंची आणि क्रिस्पी असे भजे बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक मोठा पत्ता कोबी घेतलेला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याच्यावरची जी पानं आहेत खराब झालेली मी ती काढून घेतली. आता हा पत्ता कोबी असा मधून मी कट करून घेणार आहे. चांगला कट करून घ्यायचा आहे आणि याला आपण जे त्याचा पाठीमागचा जो भाग आहे तो खूप कडक असतो तर तोही काढून घ्यायचा आहे, तो बाजूला काढून ठेवायचा. आणि आता हे आपल्याला बटाटेचे आपण काप करतो का नाही, जसं आपण स्लाइस वगैरे करतो बटाट्याचे, तर त्या स्लाइसने हे कट करून घ्यायचे आहेत. एकदम असे मस्तपैकी मोठे मोठे पडतात त्याचे, बघू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी असे क्रंची क्रिस्पी खायला एकदम अप्रतिम लागतात. बारीकही तुम्ही चिरून घेऊ शकता, पण हे असे मोठे मोठे काप केले ना याचे तर हे खूप छान लागतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात आणि खायलाही खूप मस्त असे होतात हे. तर मी हे याच प्रकारे ह्या मस्तपैकी ह्या बटाट्याच्या हिसणीने अशा मोठे मोठे मी याचे स्लाइस करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. याचं तुम्ही भाजीही तुम्ही या प्रकारे करू शकता, किंवा जर तुम्हाला असे लांब लांब जर पत्ते आवडत नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने किंवा बारीकच्या हिसणीने तुम्ही ते हिसून घेऊ शकता. इथे हे सगळे माझे शिलून झालेले आहेत, सगळे कट करून झाले आहेत हे पत्ताकोबी आणि मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेत. आता यामध्ये एक अर्धा कप मी बेसन पीठ टाकले आणि अर्धा कप तांदळाचं पीठ टाकून घेतले. एक मोठा चमचा लाल चटणी टाकून घेतली, एक छोटा चमचा हळद टाकली आणि चवीनुसार मीठही टाकले. एक छोटा छोटा चमचा मी धणेपूडही टाकली आणि छोटा चमचा यामध्ये मी ओवाही असा चांगला हातावर कुस्करून मी टाकलेला आहे. आता यामध्ये पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाहीये, त्याला मॉइश्चर असतं पत्ता कोबीला. तर बघू शकता तुम्ही, चांगलं मॅश करून घ्यायचे, त्यामध्ये ते पीठ सगळं एकजीव करून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकायची त्याच्यावरती. तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं हाय हीटवर. आता हे भजी काढताना जी गॅसची फ्लेम आहे ती मीडियम करायची आहे आणि तेलही चांगलं तापलेलं आहे. आता पटापट ही भजी आपण करायला घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे त्यामुळे भजे पटकन असे रेडी होणार आहेत. पण गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम ठेवला गॅस की आपले भजे चांगले कुरकुरीत आणि मस्त क्रंची असे खायला लागतात. असे थोडेसे लालसर होऊ द्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही खूपच असे मस्त दिसतायत आपले कोबीचे भजे, पत्ता कोबीचे भजे. आपण देवाला नैवेद्य वगैरे दाखवतो, आपण कांदा भजी वगैरे करतो, तर तुम्ही ही kobichi Bhaji ही तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. कांद्याची भजी ही देवाला नैवेद्यासाठी चालत नाही, कांदा लसूणचे वगैरे. तर या प्रकारचे तुम्ही भजे देवाला नैवेद्यासाठी वापरू शकता. बघू शकता तुम्ही झालेले आहेत भजे रेडी आपले. आजची ही पत्ता कोबीच्या भज्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला जे बी कोणी नवीन पाहत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलला नक्की क्लिक करा, कारण मी जे पण नवनवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. बघू शकता तुम्ही छानसं असं मस्तपैकी आपलं आजचा हा बेत झालेला आहे तयार पत्ता कोबीचा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.